नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
खानापूर तालुक्यातील आंतरपीक म्हणून गांजा लावण्यात आल्याचे उघडकीस आले असून येणारी गावाच्या हद्दीत ऊस आणि इतर पिकात हा गांजा लावण्यात आला होता. पोलिसांनी छापा टाकून जवळपास 100 किलो गांजा जप्त केला आहे. याची किंमत 10,07,000 रुपये इतकी आहे. पोलिसांच्या छापेतील अंदाजे 3 ते 5 फूट उंचीची गांजाची 240 झाडे लावण्याचे आढळून आले. या प्रकरणी संशयित राजाराम आनंद गुजले, वय वर्ष 50, राहणार रेणवी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यास अटक करण्यात आली आहे. गावात गांजाची शेती असल्याची माहिती विटा पोलीस ठाण्याचे हवालदार किरण खाडे आणि उत्तम माळी यांना मिळाली होती. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी पोलीस पथकासह संबंधित ठिकाणी छापा टाकला. यावेळी संशयित राजाराम गुजरे यांनी ऊस आणि इतर पिकांमध्ये गांजाची लागवड केल्याचे आढळून आले. यांना ताब्यात घेऊन ऊसाचे आणि शेतीची पाहणी केली असता ऊसामध्ये व इतर शेतीमध्ये गांजाचा लहान मोठी 240 झाडे आढळून आले. त्याचे एकूण वजन 100 किलो 700 ग्राम असून सुमारे 10,07,000 रुपये किमतीचा हा मुद्देमाल असल्याचे पोलीस निरीक्षक शरद ममाने यांनी सांगितले आहे. गांजाच्या झाडे जप्त करून संशयिताला अटक केली आहे. सुमारे अर्धा एकर क्षेत्रावर ही झाडे लावली होती. या दरम्यान असणाऱ्या पटावर ऊसाच्या शेतीत ही झाडे लावली होती. या भागात वर्दळ कमी असल्याने कोणाचेही लक्ष गेले नाही नव्हते. मात्र आम्हाला याविषयी माहिती मिळाल्यामुळे ही गांजाची शेती उघडकीस आल्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी सांगितले. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी माहिती मिळाल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी केले आहे.
शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78753611.